Pune Drugs प्रकरणामध्ये आता राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या आणखी एका पोलीस निरीक्षकाला निलंबित करण्यात आलंय. अनंत पाटील यांच्यावर सुद्धा राज्य उत्पादन शुल्क विभागानं कारवाई केली आहे, तर कर्तव्यात कसूर केल्याचा अनंत पाटलांवर ठपका ठेवण्यात आलाय. याच प्रकरणात काल निरीक्षक विठ्ठल बोबडे यांच्यावरही निलंबनाची कारवाई झाली होती आणि आणखी एका पोलीस निरीक्षकाचं निलंबन या प्रकरणामध्ये झालंय. आपण पाहतोय ड्रग्ज प्रकरणामध्ये हा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्यानंतर आता हे विविध खुलासे होतात. या प्रकरणात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, काय सांगाल, आतापर्यंत बऱ्याच पोलीस निरीक्षकांचं या प्रकरणामध्ये निलंबन झालंय, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच कर्तव्यात कुसूर म्हणून राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई झालेली आहे.
हम्म
आतापर्यंत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे दोन अधिकारी यांच्यावरही कारवाई झालेली आहे. त्याचबरोबर पुणे पोलिसांचे चार पोलीस, दोन बीट मार्शल आणि दोन पोलीस अधिकारी जे आहेत अशा आतापर्यंत सहा लोकांवरती कारवाई झालेली आहे.
हम्म हम्म
मात्र यातला मास्टर माइंड कोण जो आहे त्याचा शोध घ्यावा यासाठीही वेळोवेळी मागणी आमदारांनी केलेली आहे आणि त्या संदर्भात पोलीस यामध्ये दोषी असल्याचंही ते वेळोवेळी सांगत होते आणि त्यानुसार या कारवाईला आता वेग आलेला आहे.
हम्म हम्म हम्म
गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील यांनी पोलीस आयुक्तांकडून त्याचबरोबर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांकडून माहिती घेतलेली होती. जे या ठिकाणी गेले नाही त्यांच्यावरती ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि अजूनही
अगदी नक्कीच नक्कीच सागर, या संदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्याकडनं जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेले या सविस्तर माहितीसाठी.